जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. गवऱ्या वेचल्या एक पाटी, हरिनामाची झाली अदाटी, हरिनामाची झाली अदाटी. गौऱ्या वेचल्या एक पाटी, हरिनामाची झाली अदाटी. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक टोपलं, हरिनामात सगळं खपलं, हरिनामात सगळं खपलं. गौऱ्या वेचल्या एक टोपलं, हरिनामात सगळं खपलं. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक पोत, हरिनामाची लावली ज्योत. गौऱ्या वेचल्या एक पोत, हरिनामाची लावली ज्योत. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक बंडी, हरिनामाची निघाली दिंडी. गौऱ्या वेचल्या एक बंडी, हरिनामाची निघाली दिंडी. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक गाडी, हरिनामाची लागली गोडी. गौऱ्या वेचल्या एक गाडी, हरिनामाची लागली गोडी, हरिनामाची लागली गोडी. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. एका जनार्दनी नामा म्हणे, गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोले. एका जनार्दनी नामा म्हणे, गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोले, गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोले. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गवऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचू लागल तुला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.